सीमेवर खडा पहारा देणाऱ्या आपल्या भावामुळेच आपण व देश सुरक्षित आहोत. त्यामुळे प्रत्येक आनंदाच्या प्रसंगी त्यांची आठवण आपण काढायलाच पाहिजे. आगामी रक्षाबंधनानिमित्त मी माझ्या सीमेवरील भावाला नक्कीच राखी पाठवणार आहे. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून हलबा समाज महिला मंडळ, बेसा, नागपूरच्या वतीने दिनांक 30 जुलै 2025 रोजी सैनिकांसाठी राखी पाठवा हा अभियान राबविण्यात आला. या अभियानाचे नेतृत्व सौ. अर्चना हेडाऊ तथा सौ. रेखाताई निमजे यांनी केले. अभियानात सौ. उषा निनावे, सौ. अनिता हेडाऊ, सौ. पुष्पलता बहारघरे, सौ. सारिका निनावे, सौ. मीना उमरेडकर, सौ. ममता सोनकुसरे व सौ. प्रणाली हिंगणेकर सामील झाल्या होत्या. सर्वांनी सैनिकांच्या कार्याला सलाम केला व त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. महिला मंडळातर्फे श्रावण सखी हा कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमात प्रथम क्रमांकांच्या मानकरी सौ. पुष्पलता बहारघरे ठरल्या. द्वितीय क्रमांक सौ. ममता सोनकुसरे, तृतीय क्रमांक सौ. मीना उमरेडकर व प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून सौ. अनिता हेडाऊ या विजेत्या ठरल्या. महिला मंडळातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. अशा प्रकारे हलबा समाज महिला सशक्तीकरण एक उत्तुंग पहलच्या दिशेने वाटचाल करीत कार्यक्रमाची सांगता झाली. हलबा समाज महिला मंडळ, बेसा, नागपूर.